दिवा येथील प्रसिद्ध शाळा असलेल्या एस एस इंडिया हायस्कूलमध्ये नवरात्र उत्सवाचा समारोप. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे ठाणे प्रतिनिधी अरविंद कोठारी यांच्याकडून. दिवा मुंब्रादेवी कॉलनी येथील एस एस इंडिया हायस्कूलमध्ये लहान मुलांनी गरबा आणि दांडिया खेळून नवरात्र साजरी केली. शनिवारी मुलांनी दुर्गा देवीची वेशभूषा करून नाटक सादर केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे संचालक सूरज सरोज यांनी केले, तर प्राचार्य रोली यांच्या मार्गदर्शनाखाली आकर्षक पोशाख परिधान करून इयत्ता पहिली ते दहावीच्या मुलींनी गरबा आणि दांडियासह नवरात्र उत्सवाची मजा वाढवली. शाळेचे संचालक सूरज सरोज यांनी सर्व शाळेतील मुलांना मा दुर्गेच्या महिमाबद्दल संपूर्ण माहिती दिली आणि गरबा देखील सर्व जाती आणि समुदायातील लोक उच्च आणि नीच यांच्यातील फरक दूर करण्यासाठी आणि एकमेकांबद्दल बंधुता वाढवण्यासाठी करतात. वाईटांपासून दूर राहून भविष्यात कसे पुढे जायचे हे देखील त्यांनी मुलांना शिकवले. त्यावेळी शिक्षिका अंजली, शीला, उषा, रेखा, पूजा, काजल, ममता, शीतल, मानसी, रसिका आणि मोठ्या संख्येने मुलांचे पालक उपस्थित होते आणि मुलांचा धर्माप्रती विश्वास वाढवण्यासाठी त्यांना भेटवस्तूचेही यावेळी वाटप करण्यात आले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.